Hello friends, welcome to my channel Dhanashree Classes. आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही टू बीची रूपे बघणार आहोत. अगोदर हा जो चार्ट आहे टू बीची रूपेंचा, तर हा जो चार्ट आहे तो आपण इथे बघूया. तर या चार्टमध्ये बघा, इथे सुरुवातीला काय आहे? सब्जेक्ट आहे. त्यानंतर टू बीचं प्रेझेंटमधील रूप आहे, त्यानंतर टू बीचं पास्टमधील रूप आहे आणि टू बीचं फ्युचरमधील रूप आहे. आता सब्जेक्ट काय आहे? I. I म्हणजे मी. तर सब्जेक्ट I असेल तर प्रेझेंटमध्ये काय लिहिणार? आईच्या समोर काय लिहिणार? एम. पास्टमध्ये काय लिहिणार? आय नंतर वॉज. आणि फ्युचरमध्ये काय लिहिणार? I shall be. Shall be म्हणजे असेल. मी आहे, मी होतो आणि मी असेल. I am, I was, I shall be. लक्षात आलं आहे? आता दुसरं जे आहे ते आहे यू. यू म्हणजे काय? तू. यूच्या पुढे प्रेझेंटमध्ये काय येईल? टू बीचं रूप काय येईल? आर. पास्टमध्ये काय येईल? वेअर. आणि फ्युचरमध्ये काय येईल? Will be. म्हणजे काय येईल? यू म्हणजे काय? तू. यू आर. प्रेझेंटमध्ये यू आर म्हणजे तू आहेस. पास्टमध्ये you wear म्हणजे काय? तू होतास. आणि फ्युचरमध्ये काय येईल? You will be म्हणजे तू असशील. लक्षात येत आहे? पुढचं बघा, पुढचा सब्जेक्ट काय आहे? ही. ही जी टू बीचं, हीच्या समोर, ही या सब्जेक्टच्या समोर टू बीचं कोणतं रूप येईल प्रेझेंटमध्ये? प्रेझेंटमध्ये येईल इज, पास्टमध्ये येईल वॉज आणि फ्युचरमध्ये येईल will be. He is म्हणजे प्रेझेंट, he was म्हणजे पास्ट आणि he will be म्हणजे काय? फ्युचर. ही म्हणजे काय? तो. तो आहे, तो होता, तो असेल. पुढचं बघा, सब्जेक्ट आहे शी. शी म्हणजे काय? ती. प्रेझेंटमध्ये काय येईल? शी इज. पास्टमध्ये शी वॉज आणि फ्युचरमध्ये शी will be म्हणजे ती आहे, ती होती, ती असेल. त्यानंतर पुढे बघा, we, sorry, it बघूया अगोदर आहे it. It म्हणजे काय? ते. इटच्या समोर प्रेझेंटमध्ये काय येईल? टू बीचं रूप येईल इज म्हणजे it is म्हणजे ते आहे. पास्टमध्ये काय येईल? वॉज म्हणजे it was. आणि फ्युचरमध्ये काय येईल? Will be म्हणजे it will be. म्हणजे बघा, इट म्हणजे ते, ते आहे म्हणजे प्रेझेंट, ते होते म्हणजे काय तर पास्ट आणि ते असतील म्हणजे काय? फ्युचर. त्यानंतर वी. वीच्या पुढे काय येईल? प्रेझेंटमध्ये आर, पास्टमध्ये वियर आणि फ्युचरमध्ये शाल बी. म्हणजे वी म्हणजे आम्ही. प्रेझेंटमध्ये आपण काय लिहिणार? आम्ही आहोत म्हणजे आम्ही आहे.
We R. नंतर आम्ही होतो. होतो म्हणजे काय? वी आर पास्टमध्ये आणि फ्युचरमध्ये आम्ही असेल, आम्ही असो. ठीक आहे. त्यानंतर दे, सब्जेक्ट काय आहे? दे. दे म्हणजे काय? ते. आता त्यासमोर दे नंतर टू बीचं प्रेझेंटमध्ये कोणतं रूप येईल? आर, म्हणजे they are. पास्टमध्ये काय येईल? वियर, म्हणजे they were. आणि फ्युचरमध्ये काय येईल? Will be, म्हणजे they will be, म्हणजे ते असतील, म्हणजे ते आहेत, ते होते, ते असतील. त्यानंतर बघा, इथे बॉय सब्जेक्ट काय दिला आहे? बॉय. बॉय म्हणजे काय? मुलगा. बॉयच्या पुढे काय येईल? टू बीचं प्रेझेंटमध्ये येईल इज, पास्टमध्ये येईल वॉज आणि फ्युचरमध्ये येईल will be. Boy म्हणजेच काय? ही. ही या सब्जेक्ट येईल. बघा, बॉय म्हणजेच काय येईल? ही या सब्जेक्ट येईल. त्यामुळे त्याच पद्धतीने त्याच्यासमोर येणार he is, he was, he will be, म्हणजे बॉय is, boy was आणि बॉय will be. त्यानंतर बॉय नंतर काय येईल? बॉईज म्हणजे मुले. आता मुले म्हणजे काय? इथे अनेक वचन झालं आहे. त्यानंतर त्यामुळे इथे प्रेझेंटमध्ये काय येईल? आर, बॉईज आर, एकापेक्षा जास्त आहेत. नंतर पास्टमध्ये काय येईल? बॉईज वियर आणि फ्युचरमध्ये काय येईल? बॉईज will be, म्हणजे मुले आहेत, मुले होती आणि मुले असतील. ठीक आहे. तर अशा पद्धतीने आपण टू बीची जी रूपे आहेत त्याचा हा जो चार्ट आहे तो इथे बघितलेला आहे. नेक्स्ट व्हिडिओपासून आपण टू बीची जी सेंटेन्सेस आहे ती कशा पद्धतीने तयार करायची ते आपण इथे बघणार आहोत. ठीक आहे. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.